सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्री यांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे की प्रपंचातील कोणत्या तीन दुःखाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी ते दुःख असह्य असते असे निरूपण करतात. आणि हे निरूपण भगवंत कोणाला करतात, का करतात, तो प्रसंग कसा घडला गेला आहे हे आपण आज पाहणार आहोत. खरं तर मनुष्याला कोणत्याच प्रकारचे दुःख नको असते. माणसाचा संपूर्ण जीवन प्रवास हा सुखाच्या शोधात असतो. याही पुढे जाऊन आपण जर असं म्हणलं की माणसाचे देह, उद्दिष्ट किंवा अंतिम सत्य हे याच सुखाच्या अवतीभोवती फिरत असतं, आणि असं जरी म्हणलं तरी ते अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण माणूस हा सुखाच्या शोधात रात्रंदिवस अहर्निशी धडपडत असतो, तो प्रयत्न करत असतो आणि सर्वस्व आपलं त्या सुखाच्या शोधासाठी, सुखाच्या प्राप्तीसाठी तो सर्वस्व पणाला लावत असतो. बरं, मग हे सर्व शर्तीचे प्रयत्न केल्यानंतर हा माणूस सुखी होतो का, समाधानी होतो का? मुळात इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वचनाच्या माध्यमातून निरूपण निरूपण करत असताना असं म्हणतात की सुख हे दुःख मिश्रित आहे. आता आपल्याला हे ऐकायला कसं वाटतं की आपण ज्या सुखाच्या शोधात संपूर्ण आयुष्यभर धडपडत असतो ते सुख सुद्धा दुःख मिश्रित आहे. या प्रपंचातील सुखाला दुःख मिश्रित का म्हणले आहे? तर प्रपंचात जे सुख प्राप्त होते, एकतर ते सुख प्राप्त होण्यासाठी जे काही कार्यपद्धती आहे, जे काही प्रोसेसर आहे ते दुःखरूप आहे, कष्टरूप आहे. आणि दुसरे म्हणजे की हे दुःखरूप आणि कष्टरूप कार्यपद्धतीने जे सुख प्राप्त होते, प्रपंचातील जे सुख आहे त्याची जी काळमर्यादा आहे किंवा त्या सुखाची जी वयोमर्यादा आहे ती अत्यंत अल्प आहे, म्हणजे सुखाचा काळ हा अत्यंत अल्प असू शकतो. म्हणजे आपण कोणत्याही सुखाबद्दल, म्हणजे आपण जे प्रपंचात ज्या जे जे सुख प्राप्त करतो किंवा ज्याला आपण सुख म्हणतो त्या अशा कोणत्याही सुखाबद्दल जर तुम्ही स्वतः थोडं आत्मचिंतन केले तर आपल्याला त्या त्या सुखामधील जी दुःखाची मिश्रता आहे ती अगदी स्पष्टपणे आढळून येईल. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुख शब्दच हा दुःख मिश्रित आहे आणि परमेश्वर भक्ती मार्गातील किंवा जे अध्यात्मातील जे आनंद आहे, जे निरातिशय आनंद आहे, तो मात्र केवळ आनंद आहे, त्यामध्ये दुःखाचा स्पर्श किंवा दुःखाचा लवलेश सुद्धा नाही आहे. मात्र प्रपंचातील जे दुःख आहे, सुख आहे, ते मिश्रित आहे आणि तेच प्राप्त करण्यात हा जीव स्वतःला धन्य मानत असतो. संत म्हणतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे. म्हणजे प्रपंचात जवा इतकं सुख प्राप्त करण्यासाठी पर्वतासारखे डोंगरासारखे दुःख, कष्ट, त्रास सहन करावे लागतात. बहिणाबाई चौधरी या संसारातील जे दुःख मिश्रित सुख आहे त्याचं वर्णन अतिशय सुंदर पद्धतीने करतात. त्या आपल्या काव्यामध्ये म्हणतात की अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळती भाकर. संसारात बी बंधूंनो प्रत्येक सुखाचं असंच आहे, आधी चटका आणि मग नंतर भाकर. म्हणून तर गोपालकृष्ण परमात्मा या प्रपंचाकडे, या संसाराकडे पाहून दुःखालय असं म्हणतात. याला भगवंतानं काय नाव दिलेले, हे सर्व दुःखालय. आणि आणि असा हा दुःख मिश्रित सुखाने नटलेले हे मानवी जीवन आहे. आणि अशा दुःखरूपी जीवनामध्ये संसारातील तीन दुःखाबद्दल सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की हे तीन दुःख असह्य आहेत आणि त्याच लीलेचं आपण चिंतन करणार आहोत. बीड येथे सर्वज्ञांचं वास्तव्य आहे. एके दिवशी सर्वज्ञ विहिरणावरून बीजे करतात. आल्यानंतर गोसाव्यांचे चरणक्षाळन होत होते आणि नेमकं त्याच वेळेस जोगनायक नावाचे सद्गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी येतात. आल्यानंतर ते स्वामींच्या श्रीचरणी लागतात, साष्टांग दंडवत घालतात.
आणि स्वामींच्या श्रीचरणाचे चरणोदक घेतात आणि ते चरणोदक प्राशन करतात आणि थोडंफार ते चरणोदक आपल्या माथ्याला लावतात. आणि हे सर्व झाल्यानंतर ते जोगनायक स्वामींना म्हणतात की जीजी निवालाजी जळत होताजी, म्हणजे त्यांनी ते चरणोदक घेतल्यानंतर त्यांच्या हृदयात मनात जो दुःखाग्नी होता आणि त्या अग्नीने त्यांचं मन हृदय जळत होते ते एकदम शांत झाले. आणि म्हणून ते म्हणतात की निवालवजी. मग सर्वज्ञ त्यांना विचारतात की तुम्ही का जळत होते? आणि मग ते जो नायक जोगनायक आपल्या जीवनातील जे काही मागील प्रसंग आहे, जो वृत्तांत आहे, ते आमच्या सर्वज्ञापुढे सांगू लागतात. ते म्हणतात की जीजी मी मिरजेकडील उभय मार्गीचा सुंकी. इथे सुंकी म्हणजे त्या कालखंडामध्ये जे कर वसूल करणारा व्यक्तीला असे सुंकी असं म्हणत होते. म्हणजे मिरज भागात दोन्ही बाजूचा, उभयमार्गी म्हणजे दोन्ही बाजूचा, येणारे आणि जाणारे, त्या दोन्ही बाजूचा कर वसूल करणारे हे जोगनायक होते. आणि म्हणून यांना सुंकी जोगनायक असं म्हणत होते. म्हणजे जोगनायक त्यांचं नाव होते आणि सुंकी हा त्यांचा एक उद्योग व्यवसाय असल्यामुळे त्यांच्या नावापुढे सुंकी हा शब्द वापरला जात होता. आणि मग ते जोगनायक सांगतात सर्वज्ञांना की मी तेलंग देशाशी गेलो आणि मी तिकडे भरपूर प्रमाणात द्रव्य जमा केले, जोडले आणि आता आपण परत आपल्या गावाकडे जाऊ, आपल्या परिवाराला, आपल्या सोयऱ्या दायऱ्यांना, आपल्या जवळच्या लोकांना त्यांच्यात हा द्रव्याचा विनियोग करू. आणि अशा पद्धतीचा एक विचार मनात आणून मग ते वापसीची तयारी करतात. एक बैल सोबत घेतात आणि त्या बैलावर ते सर्व द्रव्य, ती संपत्ती ठेवतात आणि वापसीच्या प्रवासाला लागतात. काही दुसरे माणसंही प्रवासासोबत असतात, त्यांचा प्रवास सुरू असतो. एके दिवशी ते जोगनायक चालत असताना मागे राहतात आणि सोबत जी माणसं असतात ते मात्र तो बैल ज्यावर द्रव्य असतो तो बैल घेऊन ते पळून जातात. जोगनायकाची सर्व संपत्ती अशा पद्धतीनं त्यांनी ती जमा केलेली ती सर्व चोरीला जाते.
त्यांनी मात्र जोगनायकांनी त्यांच्या ज्या धोत्राच्या एका कोपऱ्याला गाठ मारून त्यात एक मुदी ठेवली होती, फक्त ती राहिली. आणि मग ते जोगनायक गावाकडे येतात, दुःखित मनाने आलेले असतात, कारण की सर्व संपत्ती ही चोरीला गेलेली आहे. आणि आता ही फक्त सहज आपल्या त्या धोत्राच्या एका कोपऱ्यामध्ये मुदी जी बांधून ठेवली तेवढीच राहिली. आणि मग ते आल्यानंतर ती मुदी विकून त्या पैशात त्यांचा जो वडील मुलगा होता, म्हणजे मोठा मुलगा होता, त्याला काही छोटा मोठा व्यवसाय सुरू करून देतात. आणि सुरू करून दिल्यानंतर कालांतराने काही दुर्दैवानं त्या मोठ्या मुलांचे देहावसान झाले, म्हणजे तो मृत्यू पावला. मग तेच भांडवल, तोच व्यवसाय जोगनायक आपल्या लहान मुलाच्या हवाली करून देतात. म्हणजे जोगनायकांना दोन मुले, दोन मुलं, एक मोठा आणि एक लहान. आता मोठ्यांचा तो देवाज्ञा झाली, मग आता तो सगळा व्यवसाय, ती जबाबदारी लहान मुलाच्या हवाली ते करतात. आणि दुर्दैवानं काही कालखंडानंतर तो लहानी मुलगा त्यांचा मृत्यू पावला. दोनच मुले होते, तिसरा अपत्य नव्हते आणि दोन्ही मुलं मृत्यू पावले. आता हे दोघेच म्हणजे पती पत्नी कसं तरी त्या दुःखाला ते दोघं पती पत्नी तोंड देत आपलं जीवन कालक्रमण व्यतीत करत होते. परत काही कालांतराने त्या जोगनायकाची पत्नी आता तिचा मृत्यू होतो. आता मात्र त्या जोगनायकाच्या दुःखाला पारावर उरला नाही. पहिले दोन मुलं आणि आता पत्नी, हे सर्व आपल्याला सोडून गेले. आणि ते अशा ठिकाणी गेले की आता परत कधी ते आपल्याला दिसणार सुद्धा नाही. ही भावना, हे दुःख त्यांना सतत अस्वस्थ करत होते. ते सर्वज्ञांना म्हणतात की मी या दुःखामुळे सतत जळत होतो, माझ्या मनाला कुठेही शांतता मिळत नव्हती. मी मंदिरात जात होतो, मी पुराण ऐकत होतो, मी साधू संतांकडे जात होतो, पण मात्र मला कुठेही स्वस्थता लाभत नव्हती. माझ्या मनातील जो दुःखाग्नी होता तो शांत होत नव्हता. ऐसा जळतूच असे अखंड मी जळतच होतो. आणि गोसाव्यापाशी आलो आणि तेवेळीची निवालोजी, म्हणजे मी तुमच्याजवळ आलो त्याच वेळेला माझ्या मनातील हृदयातील जे दुःख आहे ते जी दुःखाग्नी तो कमी झाला आणि मी निवालोजी. आणि यावर सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत त्यांना सात्वनपर निरूपण करताना म्हणतात की द्रव्य शोक, पुत्र शोक आणि घरभंग हे तिन्ही दुःख पुरुषाशी असह्य की. म्हणजे संसारामध्ये जीवन व्यतीत करत असताना द्रव्य शोक म्हणजे तुम्ही मुबलक प्रमाणात द्रव्य कमावले, घर दार गाडी शेती वगैरे वगैरे, आणि अशा काही घटना झाल्या की असा काही योग आला की ही सर्व संपत्ती तुम्हाला गमवावी लागली, तर ह्या या संपत्ती गमावण्याचं जे दुःख आहे ते तुमच्या मना मनामध्ये हृदयामध्ये सतत राहत असते. दुसरे दुःख सांगताना सर्वज्ञ म्हणतात की पुत्रशोक, म्हणजे त्या जोगनायकांचे दोन पुत्र गेल्यामुळे ते सदैव दुःखीस्त होते. बरं, त्यांना दोनच होते, तीन मुलं आहेत, चला दोन मृत्यू पावले, एक मुलगा आहे किंवा एखादी मुलगी अजून आहे, असं असं काहीतरी असेल तर कमीत कमी त्या तिसऱ्या मुलीकडे मुलाकडे बघून काहीतरी मागील दुःख कमी करण्याचा प्रयत्न करून त्या पुढच्या लेकराच्या भविष्यासाठी त्यांनी कसे तरी ते दिवस काढले असते. पण त्यांना दोनच मुले होते आणि तेही देव देवदर्शनाला गेले. आणि तिसरं दुःख भगवंत म्हणतात की घरभंगू, म्हणजे एकतर पहिले झालं की द्रव्यशोक, दुसरं झालं की पुत्रशोक, आणि आता तिसरं घरभंगू, म्हणजे घरभंगू म्हणजे पत्नीचा मृत्यू. हे तीन दुःख प्रपंचातील मनुष्याला असह्य होतात. या दुःखातून बाहेर पडणे किंवा या दुःखाग्नीला शांत करणे हे सहज शक्य नाही. परंतु फक्त परमेश्वराची कृपा, त्या परमेश्वराची भक्ती, त्यांचं नामचिंतन याशिवाय दुसरा कोणताही माध्यमातून या जीवाला या दुःखातून मुक्तता मिळू शकणार नाही. खरं तर परमेश्वर सर्वच दुःखापासून मुक्त करणारा आहे आणि जोगनायकांना त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये हे तिन्ही दुःख प्राप्त झाले होते. त्यांचे मन हे सतत जळत होते. सर्वज्ञांनी त्यांना त्या दुःखातून मुक्त केले आणि ते स्वतः मी निवालो जी, मी शांत झालो जी असं म्हणत असं म्हणतात. परमेश्वर सर्वच जीवांचे दुःख हरण करणार आहे. गरज आहे फक्त आपल्याला त्या परमेश्वराला शरण जायची. आपण सर्वांनी परमेश्वराला अपेक्षित असलेली एकनिष्ठ भक्ती करावी. आपल्या भक्तीचा, आपल्या श्रद्धेचा परमेश्वर स्वीकार नक्कीच करतात, कारण की परमेश्वर तर आपल्या निळा निळावर हात ठेवून या जीवाची वाट पाहत असतात की हा जीव मला कधी शरण येईल, मी याला कधी या दुःखातून मुक्त करू, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून या याला मी कधी मुक्त करू. परमेश्वर स्वतः उतावीळ झालेला आहे, निडळावर हात ठेवून आहे. फक्त आपण त्या परमेश्वराकडे वाटचाल करावी. त्यांनी सांगितलेला जो आचार आहे, त्यांनी सांगितलेला जो विचार आहे तो आपल्या कृतीमध्ये, आचारामध्ये तो आणावा. परमेश्वर नक्कीच आपल्या सर्वच प्रकारच्या दुःखाचं हरण करणार आहे.
आपल्याला त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती घडो आणि आपलं जीवन दुःखमुक्त हो ही शुभकामना व्यक्त करून लांबलेल्या विचारांना, शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.